नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे भाऊबीज, यमद्वितीया आणि यमाचं वर्णन असलेलं आपण कठोपनिषद हा भाग आपण सुरू करतोय, बघतोय. एक एक ज्या दिवशी जमेल त्या दिवशी आपण आपल्यापर्यंत पोचण्याचा नक्की प्रयत्न करूया. श्री काठक नावाच्या ब्राह्मणाने उत्तम रीतीने या उपनिषदाचे लिखाण करून ठेवले आहे. या उपनिषदाच्या अभ्यासाने चित्तातील अज्ञान, मोह आणि आसक्ती शिथिल होत जातात आणि बुद्धीला सत्याच्या दर्शनाची ओढ लागते. याचा शांतिपाठ खालीलप्रमाणे आहे. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनामधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. आणि हा प्रथम अध्याय म्हणजे प्रथम वल्ली मृणालिनी देसाई यांच्या कठोपनिषद उपनिषदाच्या अभ्यासातल्या आपण हे बघणार आहोत. तर प्रथम वल्ली, वाज नावाचा अन्नाचं विपुल दान करणाऱ्या वाजश्रवा या ऋषीचा मुलगा गौतम वाजश्रवस हा पित्याप्रमाणे उदार नव्हता, परंतु पित्याची कीर्ती आपल्याला पण लाभावी असे दिखाऊ दान तो करी. एकदा त्याने विश्वजित नावाचा यज्ञ केला. या यज्ञात सर्वस्वाचे दान करावे लागते. अशा या गौतम वाजश्रवांना नचिकेत नावाचा मुलगा नावाचा एक पुत्र होता. लहान वयात नचिकेत सरळ मनाचा, धर्मावर निष्ठा असणारा, अत्यंत समंजस व दांभिकतेची चीड असलेला असा होता. नचिकेताचा पिता वाजश्रवांची कीर्तीच्या लोभाने केलेल्या विश्वजित यज्ञात सर्वस्वाचे दान करण्याऐवजी त्या आपल्याकडे असलेल्या मरतुकड्या गायी, भाकड गायी दान केल्या. पित्याची चूक झाली तर विनयाने आणि विवेकाने ती दाखवून देणे हे आपले कर्तव्य आहे असा विचार करून त्याने पित्याला वंदन केले आणि म्हटले, दान नेहमी उत्तम प्रकारचे असावे असा नियम असताना तो डावलून आपण हे अयोग्य कृत्य का केले, असे त्याने स्पष्ट विचारले. मुलाने वर्मावर बोट ठेवून आपली चूक दाखवलेली ऋषींना आवडली नाही व ते म्हणाले, माझ्याजवळ उत्तम असे काय, तर तो तू आहेस. तुझे दान मी यमाला देतो. जा, माझ्या डोळ्यासमोर समोरून चालता हो, परत तोंड दाखवू नकोस. पित्याची क्रुद्ध वाणी ऐकून कुमार अतिशय खिन्न झाला. आपण नम्र, विनयी आणि सर्व सर्वांशी मिळून मिसळून वागणारे, आपली कामे नीट करणारे, नीतिशास्त्राला धरून चालणारे असून ती देखील पित्याने हे एरवी वत्सल आहेत, त्यांनी असे कठोर का वागावे, का व्हावे हे त्याला कळेना. पण शेवटी झाले ते झाले, आता मृत्यूचे भय कशाला, कधीतरी मृत्यू हा आहेच, मी यमाकडे चालत जाईन असा निर्धार करून त्याने पित्याला वंदन केले व त्याचा निरोप घेतला. पित्याला आपल्या अविचारी वचनाचा पश्चाताप झाला आणि माझे बोलणे तू मनाला लावून घेऊ नकोस असे त्याला वाजश्रवस कळवळून सांगू लागला. वीणेमधून मधुर स्वर निघावे तसा स्वराने कुमार नचिकेत आपल्या पित्याला म्हणाला की बाबा, गुरु आणि वडील यांचे वचन विलक्षण वाटले तरी लहानांनी त्याचे पालन करावे हेच इष्ट. शेतात बी पेरून सांभाळून वाढविलेल्या पिकांची कापणी करणे आणि तेच बी पुन्हा पेरणे हा शेतीचा आणि मानवी जीवनाचा क्रम आहे. तरी शोक न करता मला निरोप द्या. आपल्या कृपेने यातूनच माझे कल्याण होईल. तेव्हा यमराज घरी नव्हते. त्यांची वाट पाहत तो दारात बसला. घरातील लोकांनी आत येऊन पाद्यपूजा स्वीकारायची विनंती केली. तेव्हा नचिकेताने सांगितले की मी अतिथी नाही, माझे दान दिलेले आहे म्हणून मी येथेच थांबणे उचित आहे असे सांगून नचिकेत 3 दिवस उपास करून तेथेच बसून राहिला. यम आल्यावर त्याला सर्वांनी सांगितले, हा तेजस्वी ब्राह्मण काहीही न खाता पिता 3 दिवस येथेच बाहेर आहे, याला शांत करून त्याचे आतिथ्य करावे. असे शास्त्रवचन आहे की आपल्या घरी अतिथी उपाशी राहतो त्या मंदमती गृहस्थावर अनेक आपत्ती येऊन कोसळतात. ज्याच्या घरी अतिथी अन्नपाणी घेत नाही त्याच्या आशा आणि प्रतीक्षा फलद्रूप होत नाहीत. त्यांनी केलेली इष्ट कार्ये वाया जातात. त्याचे कर्म मुलांना बाधते. घरातील संपत्ती, गुरेढोरे यांचा नाश होतो. हे ऐकताच यम नचिकेताकडे गेला आणि त्याने त्याला घरातच येण्याची विनंती केली. यमपुरीचे नाव काढताच भले भले घाबरतात. त्याच्या पापाच्या गाठोड्यात मला त्यांना पाश टाकून खेचून आणावे लागते. परंतु तुम्ही कोवळ्या वयाचे युवक असून निर्भय तेजस्वी आहात. विद्येचे व बुद्धीचे तेज तुमच्या चेहऱ्यावर आहे आणि तुम्ही सदेह येथे आला आहात, तर स्वस्थ चित्ताने काय झाले ते मला सांगा. कुमाराने हसून जे घडले ते सांगितले, यमाला सांगितले. ते ऐकून यम संतुष्ट झाला आणि म्हणाला आनंदाने, पित्याची आज्ञा पाळून धर्मनीतीचे मर्यादा पाळून तुझ्यासारखा ब्रह्मचारी माझ्या घरी आला, त्यामुळे हे यमसदनी सदन धन्य झाले. तुझ्यावर मी सर्वतोपरी प्रसन्न आहे. तू 3 रात्री माझ्या दारामध्ये उपाशी राहिलास तरी कृपा करून 3 इच्छित वर तू मागून घे, म्हणजे माझ्या दोषाचे निरसन होईल.
तुझ्या मनात कुठलीच कामना नाही हे मी जाणतोच, तरीसुद्धा माझी विनंती मानून तू इच्छित वर मागून घे. शांत संकल्प सुमना यथास्थास्ति गौतमो मामी मृत्यो स्वसंतुष्टम मभिदेवत एतत्त्रयाणाम प्रथमं वरं वृणे. नचिकेता परम उदार होता. पित्याविषयी त्याला प्रेम होते, आदर होता. तेव्हा त्याने पहिला वर मागितला, मी येथून परत गेल्यावर माझ्या पित्याने मला भूतपिशाच्च समजू नये, माझा अपराध विसरून शांत व्हावे आणि दान धर्माची महत्ता पटवून त्यांचे चित्त शांत संकल्प व्हावे. यमदेव म्हणाला, तुझ्या इच्छेप्रमाणे होईल. तुझ्या वडिलांना अरुणी आणि उद्दालक यांचे द्रव्य मिळाल्याने त्यांच्या मनाला लोभाचा स्पर्श झाला होता. त्यामुळे गौतमाने अशी क्षुद्रता दाखवली, परंतु तुझ्या बोलण्याने त्याचे डोळे उघडले असून मन निर्मळ झाले आहे. तेव्हा ते अत्यंत प्रेमाने तुझे स्वागत करतील व शांत संकल्पही करतील. आता तू दुसरा वर माग. नचिकेताने विचार केला, पहिला वर आपण केवळ स्वतःकरता मागितला, आता दुसऱ्या वराने सर्वांचे कल्याण व्हावे म्हणून त्याने मागितले. चिरंतन टिकणारे स्वर्गसुख ज्या अग्नीच्या आराधनेने होते ती आराधना मला साध्य होईल असा बोध करावा. यमदेवा, माझी तुमच्यावर पूर्ण श्रद्धा आहे. तुम्ही सांगाल ते अनुष्ठान करून मी सुख, समाधान आणि शांती मिळवीन आणि लोकांनाही ती उपलब्ध करून देईन. हे ऐकून यमराज प्रसन्न झाले आणि म्हणाले, खरेच लोककल्याणाचे काम आहे. अग्नीची सेवा माणसाचे हित साधून त्याला वीर्य, विरक्ती आणि तेज प्राप्त करून देते. आजवर हे ज्ञान मी कोणालाही दिले नाही, ते मी तुला देतो. अपार सुख देणारे, अनंत फळ देणारे अग्नी प्रज्ञावंत व चिकित्सक याच्या बुद्धीचा वास करतो. स्वर्गसुखाचा हा सोपान विवेकाने चढल्याने मोक्षदायक होतो. दीर्घायुष्य, आरोग्य, निश्चितपणा, भय व शोकाचे नावही नाही तोच स्वर्ग. परंतु त्या साधनेचे संयम आणि विवेक सतत जागृत हवा. एरवी त्या सुखाने आणि वैभवाने आसक्ती, लोभ, मोह आणि मत्सर वाढल्याशिवाय राहणार नाही. वैभवाबरोबर सुखासीनता व आळस वाढेल. म्हणून शहाणे लोक वैभवापासून दूर राहतात. त्यांना दारिद्र्य आवडते असे मुळीच नाही, परंतु आजाऱ्याला उपासाचे महत्त्व तसे या दुर्गुणापासून वाचण्यासाठी दारिद्र्याचे महत्त्व, परंतु विवेकाने ते बाधक होणार नाही. तुझ्या जिज्ञासेचे मला अभिनंदन करावेसे वाटते. असं म्हणून यमाने नचिकेताचे अभिनंदन केले.
आता यमधर्माने नचिकेताचे यथाविधी ज्ञान दिलेच, पण लोकव्यवहाराचे पूर्ण साधन म्हणजे अग्नी. त्याच्या योगाने जीवन निर्भय व तेजस्वी होते. त्याची वेदी रचण्याची विटा किती व कशा घ्याव्यात, आहुती देण्यासाठी हवनद्रव्य कोणते घ्यावे, कुठले मंत्र म्हणावेत वगैरे सर्व यज्ञ सांगता यमराजाने सप्रयोग शिकवले. कर्म भक्ती ज्ञानाच्या प्रयोगासारखा तो प्रयोग नचिकेताने लक्षपूर्वक ग्रहण केला. त्याची प्रज्ञा पाहून यमराज संतुष्ट झाला आणि नचिकेता, तू बुद्धिमान व सत्वगुणांनी श्रीमंत असा आहेस. लोक मला क्रूर व निर्दयी समजतात, पण मी फक्त न्यायाने वागतो एवढेच. जशी कर्मे तसे फळ व निर्दयी समजतात, पण लोक मला मात्र दोषच देतात. तुझे सद्गुण पाहून मी तुला आणखी एक वर देतो आणि सत्कर्मासारख्या निर्मल रत्नांनी गुंफलेला हार मी तुला बक्षीस म्हणून देतो. तुला दिलेले अग्नीचे ज्ञान हे मी त्रैलोक्यात तुझ्या नावाने ओळखले जाईल असा वर देतो. आणि या नचिकेताचे अनुष्ठान करणाऱ्याचे सर्व प्रकारे कल्याण होते. या लोकात या तिन्ही प्रकारे इष्ट संबंध जुळतात. त्याला माता पिता आणि गुरु यांची प्रेमळ शिकवण लाभते. आधिभौतिक, आधिदैविक, आधी आध्यात्मिक पीडा त्यांना होत नाही. स्मृती, श्रुती, स्मृती, सदाचार त्यांना आधार देतात. कर्म, भक्ती आणि योग त्यांना साध्य होतात. जन्म मृत्यू यांचा भयापासून तो मुक्त होतो. सज्जन करतात अशा मंगल देवाधिदेवांसारख्या अनुभव त्यांना धन्यतेने घेता येतो. भक्तिभावाने हे अनुष्ठान करणाऱ्यास असे फळ मिळते. हे विपुल हवे तेच. विटा म्हणजे आपले इंद्रिय व अवयव होत. आपले विहित कर्म हा वेदीतील अग्नी होय आणि तो सावध चेतवावा. माता पिता गुरु ईश्वर यांची भक्ती आणि श्रुती स्मृती सज्जन विवेकाच्या शक्तीने हे वर्तमानात उतरवावे. केवळ तंत्र कळल्याने साधकाला कसलीही प्राप्ती होत नाही. आपण आज इथेच थांबूया आणि पुढचा भाग 18व्या श्लोकानंतरचा उद्या बघूया. आणि यमदेवतेला आज यमद्वितीयेच्या निमित्ताने नमस्कार करून हा माझा भाग इथेच संपवते. श्रीराम समर्थ. धन्यवाद ज्ञानेश्वर सर, तुम्ही मला हा व्हिडिओ काढण्यास प्रवृत्त केलं की ज्ञानेश्वरी वर्ग नसला तरी कुणीतरी एक 10 मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. अनायासे माझं यूट्यूब चॅनल आहे आणि म्हणून मी हा कठोपनिषदाचा भाग घेतला आणि हा व्हिडिओ यूट्यूबला टाकून त्याची लिंक मात्र सर्वांसाठी शेअर करते. श्रीराम समर्थ.